नमस्कार. कोण बनेल महाराष्ट्राचा उत्कृष्ट सारस्वत या यूट्यूब स्पर्धेसाठी मी सानिका कुप्ते, ठाणे, माझी स्वलिखित कविता सादर करत आहे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे सूड. कवितेचे शीर्षक आहे सूड. होती पाहिलेली स्वप्ने ती अलवार, त्याच्या सोबतीने पाहीन हा संसार. होती पाहिलेली स्वप्ने ती अलवार, त्याच्या सोबतीने पाहीन हा संसार. काळजात एक तस्वीर त्याची, नाही आता कशाचीच भीती. काळजात एक तस्वीर त्याची, नाही आता कशाचीच भीती. पण त्याचा कावा नाही गमला तिजला, पण त्याचा कावा नाही गमला तिजला. त्याने केला होता सौदा सौंदर्याच्या तिच्या, आणि विकले प्रेमाच्या खोट्या बाजारात, जिथे चेहऱ्यावरचे मुखवटे उघडे होत हजार. आणि विकले प्रेमाच्या खोट्या बाजारात, जिथे चेहऱ्यावरचे मुखवटे उघडे होत हजार. रोज ही अवहेलना, रोज ते मरणे, रोज ही अवहेलना, रोज ते मरणे. शय्येवर असे रोज नवे पाहुणे. काळीज तोडले त्याने, काळीज तोडले त्याने, विश्वासघात केला. एका प्रेमळ सखीला वेश्या हा कलंक दिला. काळीज तोडले त्याने, विश्वासघात केला. एका प्रेमळ सखीला वेश्या कलंक दिला. आता नाही उघडणार एकही दरवाजा, आता नाही उघडणार एकही दरवाजा. आतच मूक वेदना साहत बसे, आधार नाही दुजा. आता नाही उघडणार एकही दरवाजा, आतच मूक वेदना साहत बसे, आधार नाही दुजा. स्वप्न ते संपले, स्वप्न ते संपले, विझल्या त्या भावना. स्वप्न ते संपले, विझल्या त्या भावना. प्रेम तरल केले, केली आराधना. प्रेम तरल केले, केली आराधना. नराधम तो हास्य विकट करत, नराधम तो हास्य विकट करत तिज जवळी आला. नराधम तो हास्य विकट करत तिज जवळी आला. त्याला देऊनी विषाचा प्याला, तिने सूड आज उगवला. त्याला देऊनी विषाचा प्याला, तिने सूड आज उगवला. रोजचे मरण तिने रोज पाहिले होते, रोजचे मरण तिने रोज पाहिले होते. जिवंत प्रेत बनूनी शृंगारात लपले होते, जिवंत प्रेत बनूनी शृंगारात लपले होते. पण आतली आग कुणास दिसली नाही, पण आतली आग कुणास दिसली नाही. त्याच्या मरणाने तिचे जळणे थांबले काही, त्याच्या मरणाने तिचे जळणे थांबले काही. धन्यवाद.